नमस्कार, मी तृप्ती. चला तर आज अय्यंगार स्टाईल आपण रवा केक तयार करतो आहे. खूप छान रवा केक तयार होतो आणि या पद्धतीत तुम्ही नक्की करून बघा. जास्त भांड्याचा पसारा न करता हा केक तुमचा तयार होतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे एक वाटी रवा घेतलेला आहे आणि त्याच वाटीने मी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या याच्यानुसार जसं तुम्हाला 2 वाटी रव्याचा करायचा असेल तर त्यानुसार तुम्ही त्याचं मेजरमेंट घ्यायला हवं. केकचं मेजरमेंट खूप आवश्यक आहे. केकचं मेजरमेंट व्यवस्थित आलं तरच आपला केक हा स्पॉन्जी आणि सॉफ्ट तयार होतो. मी इथे एक वाटी रवा घेतलेला आहे आणि त्याला त्याच वाटीने अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. त्यानंतर माझा जो चहाचा चम्मच होता त्या चम्मचने मी इथे अर्धी एक चम्मच आपला खाण्याचा सोडा घेतलेला आहे आणि त्यानंतर जो आपला नाश्त्याचा चम्मच असतो पोहे खायचा त्या चम्मचने मी इथे बेकिंग पावडर वापरलेली आहे. त्यानंतर मी माझ्याकडे व्हॅनिला एसन्स नाही आहे, व्हॅनिला एसन्सला ऑप्शन हा इलायची आहे. इलायचीने खूप छान सुगंध येतो आणि चवसुद्धा अप्रतिम अशी लागतं केकला. त्यानंतर मी ते चिमूटभर मीठ घातलेलं आहे. आता मीठ यासाठी की कुठलाही गोड पदार्थ असेल तर त्यामध्ये मीठ जर घातलं तर त्याची चव ही दुप्पट वाढतं, त्यामुळे मीठ घालायला स्किप करू नका, हे खूप छान लागतं. मी ते पीठ करून घेतलेलं आहे. याला प्रीमिक्स म्हणून सुद्धा तुम्ही वापरू शकता. ऐन वेळेवर तुम्हाला केक करायचा असेल तर बघू शकता ते जे पीठ आहे एकदम बारीक पीसलं गेलं हवं पाहिजे, जसं की आपली कणिक असतं त्या प्रकारचं पीठ जेवढं बारीक होतं तेवढं बारीक पिसायचं मिक्सरला. त्यानंतर इथे आपण त्याला साईडला ठेवून प्रीहीट होण्यासाठी कढई ठेवलेली आहे. माझ्याकडे मीठ आहे, हे मी नेहमी यूज करते, त्यामुळे तेच मीठ मी इथे बेकिंगसाठी वापरलेलं आहे. 20 मिनिटासाठी त्याला प्रीहीट होण्यासाठी ठेवलेलं आहे. आता बघू शकता इथे आपलं जे प्रीमिक्स आहे ते तयार झालेलं आहे. आता त्यामध्ये मी ज्या वाटीने रवा घेतला आहे त्याच वाटीने मी अर्धी वाटी दही घातलेलं आहे, त्याच वाटीने अर्धी वाटी दूध घातलेलं आहे. त्यानंतर मी इथे 1 चम्मच मिल्क पावडर वापरलेला आहे, जो आपला बेकिंग पावडर वापरली होती त्या चम्मचनी. आणि त्यानंतर इथे मी अर्धी वाटी तेल वापरलेलं आहे. आता याला मिक्स करायचं नाही आहे, याला तसंच ठेवायचं आहे. लक्षात ठेवायचे ही खूप महत्त्वाची स्टेप्स आहे, याला मिक्स करायचं नाही आहे. हेच आपलं केकचं जे स्पॉन्जीनेस असतं ते डबल करून देतं. त्यानंतर आपला जो ज्या भांड्यामध्ये आपल्याला केक तयार करायचा ते भांडे ग्रेस करून घेतलेलं आहे. मी ते कुकरचा डबा वापरलेला आहे. कुकरच्या डब्याला ग्रेस करून त्यावर मैदा छिडकलेला आहे. मैदा यासाठी जेणेकरून आपला केक आहे जो बुडाला चिपकला नाही गेला पाहिजे, त्यासाठी मी इथे. चला तर मग आता आपण जे मिक्स केलेलं आहे, जे आपण बनवून ठेवलेलं आहे बॅटर, त्याला मिक्सरच्या पॉटमध्ये लावून मिक्सरला फिरवून घेऊया. जेवढं बारीक होतं तेवढं स्मूथली 2 ते 2.5 मिनटाचा वेळ देऊन याला पिसून घ्यायचं आहे.
लक्षात ठेवायचं आहे 2 ते 2.5 मिनटं. चला तर आपल्या इथे खूप छान स्मूथ तसं बॅटर तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता कन्सिस्टन्सी. चला तर आता जास्त वेळ वाया न घालवता लगेच आपल्याला कुकरच्या डब्यामध्ये टाकून त्याला टॅप टॅप करून त्याला फ्री हीट होण्यासाठी आपल्याला बेक करायसाठी त्याला 20 मिनटं हाय स्पीडवर आणि 10 मिनटं स्लो स्पीडवर त्याला ठेवायचं आहे. आणि बघू शकता तुम्ही आपला केक किती छान असं स्पॉन्जी आणि सॉफ्टनेस केक तयार झालेला आहे. मी चेक केला आहे, सुरीने चेक केला आहे, बघू शकताय. आता यामुळे माझ्या हाताने एक चुकी झाली की जो कुकरचा जो डब्बा कुकरच्या वरती जो झाकून ठेवलेला होता आपल्या केकवर जे पातेलं झाकून ठेवलं त्या हाताने उचलले, खूप चटका लागला त्यामुळे. असो, आपला केक खूप छान झालेला आहे. बघू शकता किती छान रंग असा आलेला आहे, मुरालासुद्धा चिपकलेला नाही आहे आणि खूप छान असा या पद्धतीने केक तयार होतो. बघा किती स्पॉन्ज आलेला आहे, डबल फुलला आहे आपला केक, म्हणजे जेवढं बॅटर होतं त्यापेक्षा डबल झालेलं आहे. स्पॉन्ज म्हणजे स्पंजी झालेला आहे, बिलकुल बेकरी स्टाईल असा जो केक होतो तशा प्रकारचा झाला आहे. ते सुरीने मी चेक करते, त्याचा कडासुद्धा उलट नाही, अगदी स्मूथली सुरी जी आहे ते कट होते आहे, केक कट करते. त्याचे स्लायसेस पाडून घेते. बघू शकता तुम्ही किती छान असा स्मूथली सुरी जाते आहे आणि खूप छान असा पद्धतीने यामध्ये दही वापरले आपण, दूध वापरले, मिल्क पावडर वापरली आहे, त्यानंतर आपण तेल वापरलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी केकचं सॉफ्टनेस, त्याचा रंग, त्याचं टेक्स्चर जे आहे ते सगळं यामध्ये केकमध्ये होतं. तर रव्याचा केक आहे तर घशामध्ये अडकतसुद्धा नाही खायला, म्हणजे खूप छान असा केक तयार होतो. असं खायच्या वेळेला असं रवा जो आहे कधी कधी खायच्या वेळेला असं घशामध्ये अडकल्यासारखं होतं, तर केक हा होत नाही, कारण आपण त्यामध्ये ते इन्ग्रेडियंट्स टाकलेले आहे. खूप छान पद्धतीने होतो, तुम्ही करून बघा कधी, नक्की करा तुम्ही आणि मला सांगा कमेंट बॉक्समध्ये की हा केक कसा झाला आहे. तुम्ही हा केक चहाबरोबर वगैरे खाऊ शकता, या मुलांना असं काही द्यायचं असेल तर तुम्ही देऊ शकता. जास्त भांड्याचा पसारा होत नाही, अगदी कमी याच्यामध्ये हा केक तयार होतो. बघू शकता किती छान स्लायसेस पडलेले आहे. चला तर मग तुम्ही इथे दाबून बघते आहे, बघा तुम्ही किती छान असा केक तयार झालेला आहे, टेक्स्चर खूप छान आहे. चला तर मग रेसिपी आवडली असल्यास कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.